नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
केस गेला अंगावर मराठीसाठी, फरक नाही पडत मला.
सगळ्या माहिती आहे. असं नाही बोल मी तुम्हाला.
तुम्हाला तो इन्सिडन्स पाहिजे, कंपनी तमाशा पाहिजे का नाही पाहिजे तुम्ही बोला मला. मी खाली उभा राहिले, माझी गाडी पण आत नाही घेतली, मी गेटच्या बाहेर आहे. मला तमाशा करायचा नाही, त्याला खाली पाठवा. ईर्ष्येचा काय संबंध? ईर्ष्या थोडी मला बोललाय. त्याला मराठी माणसाची मराठी भाषेची माफी नाही मागितली तर मी बसते. मला फरक पडत नाही कोणत्या गोष्टीचा. राज जावळे, मी आता सिग्मा I T park कंपनीजवळ आलोय. एका मुलीला जबरदस्ती कामावरती कामावरती तिला रुजू करून घेत होते. तिने रेजिग्नेशन मागितलं तर रेजिग्नेशन देत नव्हते. अशा परिस्थितीत त्यांच्या मी टीम लिडरला फोन केला असता त्यांनी मी मराठीत बोलणार नाही, हिंदीमध्ये बोला असा माज दाखवला.
भाई, हिंदी में बात करो ना.
काय हिंदीमध्ये बोलतो? महाराष्ट्रात काम करतो, तुला काम करत नाही का इथं तुला?
क्या बोल रहे थे आप? नहीं भाई, मैं मुझे हिंदी आती है, ठीक है, आप हिंदी में बात.
हा नाही येत.
सर, एक्चुअली क्या है ना, मुझे सही में लिटरली मराठी नहीं आता, इसलिए मैं बोला आपको, मैं रिक्वेस्ट ही किया था आपसे.
मी मी तुला बोललं लोक मराठीत बोल. माझ्याकडे दोन्ही रेकॉर्डिंग. मी तुला इन्सिस्ट केलं मराठीत बोलायसाठी?
मैं नहीं, मेरा वही बोलना था, मैं आपको वो नहीं बोला था सर.
नाही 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 तुला एक तर तुला सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कामं करतात, तुम्हाला मराठी आली पाहिजे, तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नहीं,
नाही केला ठीक आहे. मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला?
सीख रहे हैं, सीख रहे ना सर हम लोग.
मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला?
नहीं
तर तू मला का सांगतोस हिंदीत बोल? तुझं खातोय मी.
नहीं नहीं, मैं वो नहीं बोला सर, मैंने आपको खाली रिक्वेस्ट किया था कि सर आप एक काम करो.
तू बोललास, तू बोललास. आता सर बोलतो, तुझी उतर पाहिजे तो फोडू का तुझा आता? हा कसला रे भाई तू? पोरींना बोलतो मी भाई आहे भाई आहे. कोणतं गोवंडी? कुठं गोवंडी राहतो तू?
सर, मैं उसको कुछ बोला ही नहीं,
गोवंडी
कुछ बोला ही नहीं सर, मैंने गोल्डी का नाम ही नहीं लिया.
समजलं ना? याची जी भाषा आहे ना, मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो तुम्हाला सगळ्यांना आहे ना. हा मला अरे भाई नाही रे भाई, ऐसे नहीं, हिंदी में बोल, हिंदी में बोल, भाषा बोलतोय आता बोलायला बघतोय. अरे दा माणसाने समजलं का? मी तुझ्याशी नीट बोलत होतो का नाही? नीट बोलत होतो मी तुझ्याशी? तू उतर बोललास माझ्याशी.
एक्चुअली ना
मी माझी ओळख सांगतोय, मी एक माझ्या पक्षाचं नाव सांगतोय, मी एका मुलीसाठी फोन केलाय आणि याला एवढ्या मुली घाबरते. सिनियर कोण येतात? सिनियर कोण आहे?
सीनियर सुबोध है ना.
सुबोध ना, आता सिनियर कोण येतं?
राहुल राहुल राहुल
राहुल राहुलला बोला.
राहुलला बोला.
राहुल बोला. दादा गर्दी राहुलला बोला.
तुम्ही तो बरा. ह्या माणसाची दहशत एवढी का पोरीला घाबरतात, याच्या कंप्लेंट टाकत नाहीत पोरी. मला सोबत बोलले की कंप्लेंट बॉक्स आहे, तर पोरी बोलतात की घाबरतो आम्ही याला. असे माणसं तुम्ही कामाला ठेवली तर आमच्या मुली, आया बहिणी सुरक्षित आहेत का? शफीक, रफिक का शफीक, मला जातीवर जायचं नाही, मला भाषेवर जायचं. सगळे कामं करतात, सगळे पोट भरतात. मुलगी मुलगी असते, मराठी असो किंवा अमराठी असो, हिंदू असो का हिंदू नसो, मुलगी मुलगी असते. जर तुमच्या कंपनीत काम करायला ना मुलींना भीती वाटत असेल ना तर बंद करा आणि निघा बाहेर. आणि मुलींना कसली भाईगिरी? मी थांबू इथं, खाली भेटू, मला दाखव ना भाईगिरी.
मैंने सर उसको आज तक का मैं बताऊँ, मैंने उसको आज तक का कुछ भी ऐसा नहीं, हमने उसको बल्कि छुट्टी भी दिया है
अरे तू मला बोलतोयस, तू मला बोलतोयस उद्धटवाणी. माझी रेकॉर्डिंग दाखवतो मी, यांना दाखवली मी रेकॉर्डिंग माझी.
सर. सुनाया मैंने सुनाया एक्चुअली ना फ्रस्ट्रेशन था थोड़ा, इसलिए सुना दिया मुझे नहीं मालूम था सर, ठीक है.
हा, अरे फ्रस्ट्रेशन मला कसलं फ्रस्ट्रेशन? मी तो काय दोन कानाखाली मार, माझं काय वाकडं करताल
एक्चुअली मेरे सॉरी बोलता हूँ मैं उसके लिए, मैं आपको सॉरी बोलता हूँ उसके लिए, मेरे तरफ से आपको कोई
समोर ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अमृत मोहनराज जावळे. मी आता कंपनीमध्ये, कंपनीचं नाव का तुमच्या?
डिजिटल.
डिजिटल कंपनीमध्ये मी आमच्या डिग्यातील एक मुलगी, माझी मानलेली बहीण वेदिका धुपावकर, ती या कंपनीमध्ये कामाला होती, कामाला आहे. तिच्या काय मेडिकल हिस्ट्रीमधून रिझाईन देण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या टीम लीडर यांनी रिझिग्नेशन तिचं रिजेक्ट केलं, काही कारण नसता. मुळात कंपनी पॉलिसीनुसार आपण कोणत्याही एम्प्लॉईला जबरदस्ती थांबवू शकत नाही. कंपनी रूलनुसार तो नोटीस पिरियड सर्व करून जॉब सोडू शकतो. Am I right? Notice period serve करून जॉब, तरी पण रिजेक्ट केलं. मी जाब विचारण्यासाठी टीम लीडरला फोन केला असता यांनी माझ्याशी उर्मट भाषेमध्ये बोलून मला हा माणूस बोलतो की तुम्ही हिंदीमध्ये बोला, हिंदी में बात करो. हा उर्मट प्रकार महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे. तुम्ही परप्रांतीय इथं येतात, कामं करतात, पोट भरतात, भरा, पण तुम्ही आमच्या भाषेवरती आणि आमच्या माणसाने उडायला लागलात तर कान फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. राजसाहेबांनी सांगितलं लाईव्ह कॅमेरा मी फोडायचं नाही, नंतर ते करता आम्ही करल. पण आता ह्या माणसाने मराठी माणसाची मराठी भाषेत माफी मागणार. बोल, तुझं नाव सांगून बोल,
माझं नाव मोहम्मद शफीक आहे. अं, माझी पण चुकी चुकीची आहे, मला माफ करा सर. आणि अं, मी अं, तुम्हाला हिंदीमध्ये सांगते बोलते बोलणार, त्यासाठी मी तुझा माफी माफी मागतो.
काय चुकी झाली तुझी? मराठीचा आदर करणार, मराठी माणसाचा आदर करणार, भारतातल्या सगळ्या भाषांचा आदर करायचा.
मराठीचा आदर करणार, मराठी माणसाचा आदर करणार. हो.
हा, राजसाहेब ठाकरेंची माफी माग.
राज साहब ठाकरे से मैं माफ़ी मांगता हूँ उसके लिए और नेक्स्ट टाइम से ऐसा कुछ होगा नहीं.
आणि मला तुम्ही सांगा, तुमच्या कंपनीमध्ये बहिणी, मुली, आई सुरक्षित असतील काम करायला, हे तुम्ही ग्वाही द्या मला की आमच्या कंपनीत असा कोणता प्रकार होणार नाही त्या पुढे.
आमच्या कंपनीत असला कोणताही प्रकार होणार नाही आणि सगळे सुरक्षित असतील.
बस, माझा कोणाशी वाद नाही, माझा कोण वैयक्तिक दुश्मन नाही. जेव्हा प्रश्न आपल्या आई बहिणीचा असतो, मराठी भाषेचा असतो, आम्ही पेटून उठतो. बस, मी इथेच थांबतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.